नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पाचवीच्या मुलाला हायवेवर दिलं उतरवून, लालपरीच्या कंडक्टरकडून भयंकर शिक्षा, संतापजनक कृत्य. एसटी बसचा पास नाही म्हणून कंडक्टरनं चक्क पाचवीत शिकणाऱ्या चिमुकल्या मुलाला हायवेवरच लालपरीतून उतरवल्याची घटना शनिवारी संध्याकाळी मंगळवेढ्यात घडली. या घटनेनंतर शालेय शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या प्रवासाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभं राहिले. पाचवीतील चिमुरड्यासोबत नेमकं काय घडलं, याबाबत सविस्तर माहिती अशी. मंगळवेढा तालुक्यातील ब्रह्मपूर येथील प्रथमेश राहुल पाटील हा पाचवीत शिकणारा मुलगा मंगळवेढा येथे शाळेसाठी नेहमीच जात असतो. शनिवारी सकाळी त्याच्या पालकांनी त्याला शाळेत सोडलं. शाळा सुटल्यानंतर प्रथमेश घरी येत असताना तो मंगळवेढ्याहून सोलापूरकडे जाणाऱ्या 9405 क्रमांकाच्या एसटी बसमधून प्रवास करत होता. मंगळवेढा सोलापूर रस्त्यावरील दामाजी कारखाना पाटीच्या पुढे एसटी बस आल्यावर कंडक्टरनं पास मागितला. यावर प्रथमेशने दप्तरात असणारा पास शोधला, मात्र त्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आपला पास घरीच राहिला. त्याने कंडक्टरला पास घरी राहिल्याचं सांगितलं. यावर कंडक्टरने पैसे देऊन तिकीट मागितलं, मात्र चिमुकल्या प्रथमेशकडे पैसेही नव्हते. प्रसंगी तुम्ही माझ्या पप्पांना फोन करा, ते तुम्हाला पैसे पाठवून देतील अशी विनंती प्रथमेशने केली. मात्र एसटी बसच्या कंडक्टरनं मंगळवेढा सोलापूर हायवेवरच एसटी थांबवून प्रथमेशला बसच्या खाली उतरवलं. जवळ पैसे नाही, पासही नाही अशा परिस्थितीत हायवेवर उतरलेला प्रथमेश घाबरला, त्याला रडू कोसळलं. काही काळाने त्याने रस्त्यावरील वाहनांना हात दाखवला आणि आपलं मूळ गाव असणाऱ्या ब्रह्मपुरीपर्यंत दुचाकीवर जाऊन पोहोचला. महत्वाची बाब म्हणजे एसटी बसमध्ये प्रथमेश शेजारी असणाऱ्या एका महिला प्रवाशांना माझ्याजवळ माझ्या तिकिटाव्यतिरिक्त केवळ 15 रुपये आहेत, ते पैसे घ्या, मात्र या चिमुकल्याला प्रवास करू द्या अशी विनंती कंडक्टरला केली. मात्र या विद्यार्थ्याच्या प्रवासासाठी अजून 11 रुपये कमी पडतात असं सांगत कंडक्टरने महिला प्रवाशाची विनंती नाकारली. संपूर्ण घटना घडल्यानंतर शनिवारी संध्याकाळी प्रथमेशनं आपल्या घरी वडील राहुल पाटील यांना सांगितलं. यानंतर तात्काळ पालकांनी मंगळवेढा आगार प्रमुखांकडे रितसर तक्रार दिली. यामध्ये मंगळवेढा एसटी आगार आणि एसटी प्रशासनाकडून मंदिर घटनेची चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन प्रथमेशच्या पालकांना मिळालं. शालेय विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना एसटी महामंडळानं मोफत पासची व्यवस्था केली. मात्र पास नसताना कंडक्टर विद्यार्थ्यांना हायवेवर सोडून त्यांच्या जीवाशी खेळला. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं अशा प्रकारचं कृत्य चुकीचं असल्याचं सांगितलं जात आहे.